नमस्कार, मी ओटी सर. पुन्हा एकदा जे आपण सी टी ई टीचे जे बिगुल वाजवलं आहे त्यासाठी मराठीमध्ये पैकीच्या पैकी गुण घेण्यासाठी, पैकीच्या पैकी मार्क्स घेण्यासाठी आपण काय करूया, जे काही पी वाय क्यू प्रश्न आहेत आणि पी वाय क्यू प्रश्नासोबतच जे काही आपली शिक्षा पद्धती आहे, शिक्षा पद्धती जे आपण हिंदीमध्ये त्याला शिक्षा पद्धती म्हणतो या किंवा शिक्षाशास्त्र म्हणतो, या शिक्षाशास्त्राला आपण आपण मराठीमध्ये अध्यापन पद्धती म्हणतो आणि त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतो, पॅडागॉजी म्हणतो. तर कशा प्रकारच्या बायफर्केशन असते, कारण की तुम्ही असं सुद्धा विचार करू शकत असाल की गुरुजी गुरुजी आम्ही काय केलं आहे, टी ई टीसाठी प्रयत्न केला आहे, खूप अभ्यास केला, आता मराठीच्या काही करायची गरज नाही. पण सी टी ई टीमध्ये हे जे मराठीचे जे बायफर्केशन होते हे तीस गुणांच्या बायफर्केशन कसं होते, तीस गुणांच्या बायफर्केशन कसं होते, तर जे पंधरा गुण असतात, जे पंधरा गुण असतात ते गद्य आणि पद्यावर असतात. जनरली गद्यावर नऊ आणि पद्यावर सहा असे पंधरा, आणि पंधरा मार्क जे असते ते आपली अध्यापन पद्धतीवर असते, जे आपल्या हिंदीमध्ये ज्याला आपण शिक्षाशास्त्र म्हणतो, जे आपण पॅडागॉजी म्हणतो, याच्यावर असते. तर without waste wasting time O T sir काय करत आहेत तुमच्यासाठी संपूर्ण तयारी करून घेण्यासाठी, कारण की आपण काय करतो कधी कधी सोपा आहे सोपा आहे सोपा आहे करून करूनच काय करतो भाऊ, त्याच्यामध्येच डुबक्या खातो. हां, त्यामुळे काय करायचं, मराठी आपण महाराष्ट्रात राहतो, आपण मराठी बोलतो, तर मराठी आपल्यासाठी सोपीच आहे, पण ती सोपीला सुद्धा कशा पद्धतीने आपण अभ्यास केला तर सोपी जाते. तर आपण आता नो बाता फक्त काय करूया, आपलं जो काही मूळ काम आहे कोणता, तयारी करणे, तर पी वाय क्यू सोबत आपण काय करूया, तयारी करूया. हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला तर एका परीक्षेमध्ये मग तो पेपर एक असो की पेपर दोन असो, तुमची मराठी प्रथम भाषा असो की द्वितीय भाषा असो, कशा प्रस प्रकारचे प्रश्न येतात आणि त्याची उत्तरे कशा प्रकारे सोडवावी लागतात या सर्वांच्या तुम्हाला काय होईल, काय होईल, इतंभूत माहिती होईल. आणि जे लोक काय करतात माझे व्हिडिओ बघतात, ऑलरेडी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, बेल बेल आयकनचे बटन प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत सुद्धा पाठवा. तर सांगायची गोष्ट अशी आहे की जेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल, मी प्लेलिस्टमध्ये सेपरेट एक टी सी टी ई टी मराठीच्या काय बनवलं आहे, एक प्लेलिस्ट बनवली आहे, त्याच्यामध्ये मराठी विषयाशी संबंधित सर्व काही व्हिडिओज काय आहेत उपलब्ध आहेत, जेणेकरून तुम्हाला शोधायला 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 काय शोधायला काय जास्त प्रॉब्लेम जाणार नाही. कारण की प्लेलिस्टमध्ये भरपूर काही मी काय करतो, आता शिक्षक असल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे मला काय करावं लागतात, विषय हाताळावे लागतात, पण फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्रीयन मुलामुलींसाठी मी काय केलं आहे, सी टी ई टीच्या एक वेगळी प्लेलिस्ट तयार केली आहे. तर चला आपण पुढे बघूया.
आणि हा बघा, हे तीस गुणांसाठी तीस मार्क, तीस मिनटं असतील. आपण प्रयत्न करूया की तीस मिनिटामध्ये तुम्हाला समजावून सुद्धा हा व्हिडिओ कसा समाप्त करता येईल. तर चला आपण पुढे बघूया. तर काय म्हणत आहे की पुढील उतारा वाचा आणि प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते नव्याण्णव. आता एक्क्याण्णव ते नव्याण्णव म्हटलं म्हणजे तुम्ही समजू शकता जवळजवळ जवळजवळ काय जवळजवळ नऊ प्रश्न याच्यावर आहेत. याच्यामध्ये आपण काय करायचं म्हणजे तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघा की जो उतार्यामध्ये दिला आहे तोच त्याच्या काय करायचं उत्तर लावायचं, आपला दीड सयानाच्या दिमाग लावायचं नाही, हां डोकं जास्तीचं वापरायचं नाही. तर आपण काय करूया, हे जे उतारा आहे हा उतारा चांगल्यापैकी वाचूया. ताई जर तुम्ही काय करत असाल, पोळी लाटत असाल तर काय करा, लक्षपूर्वक ऐका. हां ठीक आहे. कंपास पेटी आज खूप खुश होती. तिला छान नटवलं होतं न मुग्धाने. मुग्धाने तिला खूप नटवलं होतं. महत्त्वाचं म्हणजे तिनं तिच्यातला सगळा निरुपयोगी कागदांचा पसारा काढून टाकला होता. नवीन पेन, नुकतंच टोक काढलेली पेन्सिल, वेस्टर्नात लपेटलेला नवा खोडरबर, नवा कोरा धारदार शार्पनर अशा सगळ्या नवनव्या वस्तूंनी सजलेली कंपासपेटी आपणच परत परत आपलं रुपडं निखरत होती की सॉरी निरखत होती. मुग्धा काय नि किती वस्तूंची अडगड करते नेहमी माझ्याकडे असं तिला सारखं वाटत होतं. काय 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 भरून ठेवलं ठेवते ती, कसले कसले स्टिकर्स, पेन्सिलचा कस कचरा, त्याच्यानंतर काय दिलेलं आहे कागदाचे तुकडे आणि बरंच काही. पण उद्या मुग्धाची दहावीची परीक्षा सुरू होते, त्यामुळे परीक्षेच्या आधी तिनं कंपास पेटीचं रूपच पालटून टाकलं होतं. आज तिला स्वच्छ नीटनेटकी केली होती. त्यानंतर पुढल्या पॅराग्राफमध्ये दिलेलं आहे की ती स्वतःच रूप निरखत असतानाच मुग्धानं तिला सॅकमध्ये ठेवलं. सॅकमध्ये गेल्यावर तिला एकदम प्रशस्त बंगल्यामध्येच गेल्यासारखं वाटलं. नेहमी पुस्तकं, वह्या, रंगपेटी, पट्टी, कागदाच्या गुंडाळ्या यांच्याबरोबर राहायचं म्हणजे तिचा जीव घुसमटून जात होता अगदी. पण कंपासपेटीला जास्त काळजी वाटत होती ती मुग्धाच्या आईची. दहावीची परीक्षा मुग्धाची आणि तिच्यापेक्षा काळजी आईला. जणू काही आईचीच परीक्षा होती. आई तर सतत अस्वस्थ होती. माझ्या मनूला परीक्षा द्यायला जमेल ना? दहावीची परीक्षा कठीण तर असणार नाही ना नाही? असे एक ना अनेक प्रश्न आईच्या मनात येत होते आणि आईला त्यामुळे खूप ताण होता. आईला ताण तसा तो मुग्धालाही होता. तिनं तसं आपली मैत्रीण राहीला बोलवूनही दाखवलं. त्यावर राहीनं तिला एक सुंदर गोष्ट सांगितली. ती म्हणाली, आपण मागे सहलीली सहलीला गेलो तेव्हा एका गावात बसमधून उतरलो, आठवतंय ना तुला? हो तर आठवतं ना.
मग आपण चालत चालत एका टेकडीच्या दिशेने गेलो. टेकडी चढताना जरा अवघड गेलं, पण टेकडीवर पोहोचल्यावर पुन्हा एक सुंदर रस्ता दिसू लागला आणि आपला पुढचा प्रवास सुरू झाला. हो, राही पुढे म्हणाली, मला तरी दहावीची परीक्षा तशीच वाटते. खरं तर ती इतर परीक्षांसारखीच असते, पण थोडीशी वेगळी. म्हणजे ती पूर्ण वर्षाच्या अभ्यासक्रमावर असते. ती दुसऱ्या शाळेत जाऊन द्यावी लागते. परीक्षक वेगळे असतात, पण ती चांगल्या प्रकारे दिली, व्यवस्थित उत्तीर्ण झालो तर त्या टेकडीवरून जसा आपल्याला सुंदर रस्ता दिसला तसा दिसू शकतो. कंपासपेटी जरी सहलीला गेली नव्हती तरी राही जे सांगत होती ते चित्र तिच्या डोळ्यांसमोर स्पष्टपणे उभं राहिलं. कंपासपेटी त्यावर विचार करत असतानाच मुग्धा म्हणाली, हो ग, हे तर माझ्या लक्षातच राहिलं नव्हतं. अजून एक सुचतंय, मला सांगू का? राहीनं होकार दिल्यावर मुग्धा म्हणाली, आपल्या वर्गातले काही जण त्या टेकडीवर स्वतःहून थांबले, ते पुढे आलेच नाही. त्यांनी तिथे साफसफाई केली, झाडं लावली, झाडावर चढायला शिकले. काही थोड्या वेळासाठी थांबले तर काहींनी पुढे जाताना मार्ग बदलला. तसंच असतं ना दहावीच्या परीक्षेचं. यावर टाळी देत दोघीही हसल्या आणि तेव्हापासून मुग्धाच्या मनावरचा दहावीच्या परीक्षेचा ताण निघून गेला. असा काय आहे उतारा आहे. यावरून आपण काय करूया आता प्रश्न बघूया. यावरचे आपण काय करूया, प्रश्न बघूया. ओटी सरांना थोडासा बाजूला ठेवूया. हां ठीक आहे, ओटी सर बाजूलाच थांबा. हां, त्यानंतर प्रश्न बघूया आपण. प्रश्न काय म्हणतो की मुग्धाच्या मनातील दडपण या कारणास्तव नाहीसं झालं. आता मुग्धाच्या मनावरील दडपण कोणत्या कारणास्तव नाहीसं झालं? इथं पर्याय दिलेला आहे व्यवस्थित कंपासपेटी लावल्यामुळे, दुसरा दिलेला आहे राहीशी चर्चा केल्यामुळे, सॉरी दुसरा दिलेला आहे नीटनेटकी स्वच्छता केल्यामुळे, तिसरा दिलेला आहे राहीशी चर्चा केल्यामुळे आणि चौथा दिलेला आहे डोंगरावर चढल्यामुळे. आता सांगा की मुग्धाच्या मनावरील दडपण कोणत्या कारणास्तव नाहीसं झालं? तर राहीशी चर्चा केल्यामुळे. पर्याय क्रमांक तीन आपला काय आहे, बरोबर उत्तर होईल. त्यानंतर कोणाच्या सानिध्यात कंपास पेटीचा जीव गुदमरत असे, है ना. आता इथं काय म्हणतो, चुकीचा पर्याय शोधा. इथं काय म्हटलेलं आहे, चुकीचा पर्याय शोधा. तर इथं दिलेलं आहे सॅक, कागदाच्या गुंडाळ्या, पुस्तक आणि रंगपेटी. तर इथं काय म्हटलं, चुकीचा पर्याय म्हटलेला आहे. तर कागदाच्या गुंडाळ्या, पुस्तक, रंगपेटी यामध्ये तिच्या जीव गुदमरत असतो आणि चुकीचा पर्याय इथं काय होईल आता, सॅक होईल. काय होईल, सॅक होईल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे की पुढला प्रश्न काय म्हणत आहे की दहावी परीक्षा अधोरेखित शब्द ओळखा. यामध्ये दहावी काय आहे? आता दहावी काय आहे? आता जर आपण दहावी दहावी म्हटलं तर काय, दहावी कधी येते, नववीच्या नंतर येते, अकरावीच्या आधी येते. म्हणजे दहावी काय आहे, हा क्रम आहे. आता क्रम आहे म्हणजे काय होईल, क्रमवाचक संख्या विशेषण होईल, अव्यवसाधित विशेषण होईल, गुण विशेषण होईल की गणवाचक विशेषण होईल की गणनावाचक होईल? तर क्रमवाचक संख्या विशेषण होईल. त्यामुळे पर्याय क्रमांक एक त्याच्या काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यानंतर एक वचन अनेक वचनी शब्दांपैकी चुकीची जोडी शोधा. लक्ष द्या भाऊ, काय म्हणत आहे, चुकीची जोडी जोडी शोधा. <coughs> तर चुकीची जोडी कोणती आहे आपण बघूया. तर पेन्सिल पेन्सिल्या, पेन्सिल पेन्सिल्या, वही वह्या, पेटी पेट्या, टेकडी टेकड्या. तर सर्वांचे जे सर्वांचे जे दोन तीन आणि चारचे जे बहुवचन आहेत ते किंवा अनेक वचन आहेत. आता मला हिंदी शिकवता तर हिंदीचे शब्द आठवतात, तर जे अनेक वचन आहेत ते बरोबर आहेत, फक्त पेन्सिलचा अनेक वचन पेन्सिल्या होत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक एक काय आहे, चुकीची जोडी आहे. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. काय करूया, पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे की पुढला प्रश्न काय म्हणत आहे, हां चला ठीक आहे, ये रहा आपके स्क्रीन के ऊपर, जो आपल्याला मिळवून देईल एक मार्क. चला ठीक आहे. दहावीच्या परीक्षेबाबत राहीने कोणती गोष्ट सांगितली नव्हती नव्हती तर कोणती गोष्ट सांगितली नव्हती याच्यामध्ये दिलेलं आहे, सगळं काही दिलेलं आहे की परीक्षक वेगळे असतात, ती इतर परीक्षांसारखीच असते, ती पूर्ण वर्षाच्या अभ्यासक्रमावर असते, ती आपल्याच शाळेत द्यावी लागते. तर कोणती गोष्ट सांगितली होती, ती आपल्याच शाळेत द्यावी लागते ही गोष्ट सांगितली होती, कारण की ती दुसऱ्या शाळेत द्यावी लागते. आपला सेंटर जातो ना जी, हां आपला पण गेला असेल, बरोबर आहे जी, ठीक आहे. त्यानंतर सजवलेल्या कंपास पेटीत नसलेला घटक कोणता, नसलेला विचारला आहे, नसलेला. तर टोक काढलेली पेन्सिल, खोडरबर की त्याच्यानंतर दिलेला आहे काय दिलेलं आहे, कागदाचे तुकडे आणि धारदार शार्पनर. आता सजवलेल्या कंपास पेटीमध्ये काक कागदाचे तुकडे नव्हते, बाकी सर्व काही होते, कारण की कागदाचे तुकडे तर काढून टाकले होते ना, सजवायच्या अगोदर होते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन याचा काय होईल, बरोबर उत्तर होईल. मग त्याच्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया की कंपास पेटीला कोणाबद्दल जास्त काळजी वाटत होती, राहीबद्दल, दहावीची परीक्षाबद्दल, आईबद्दल की मुक्ताबद्दल? अरे बाबा, सर्वात जास्त टेन्शन कोण घेत होती, आई. तर आईबद्दल कंपास पेटीला जास्त काळजी वाटत होती. तर आपला पर्याय क्रमांक तीन काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यानंतर पुढला प्रश्न दिलेला आहे की निरखणे या शब्दाचा समानार्थी आशय नसलेला नसलेला आता म्हणजे निरखणेचा समानार्थी शब्द नसलेला पर्याय सोडा. तर बारकाईने पाहणे म्हणजे निरखणेच होते, निरपेक्ष म्हणजे होते का, निरपेक्ष म्हणजे होते का, नाही होत नाही जी. पारखणे म्हणजे निरखणेच होते, निहाळणे म्हणजे सुद्धा निरखणेच होते. तर निरपेक्ष हा आशय समानार्थी आशय शब्द नसलेला किंवा समानार्थी शब्द नसलेला काय आहे, पर्याय आहे. पर्याय क्रमांक दोन याचा बरोबर उत्तर होईल. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया. पुढला प्रश्न काय दिलेला आहे जी, पुढला प्रश्न काय दिलेला आहे की पुढीलपैकी विशेष नाम असलेला पर्याय शोधा. <coughs> कोणता विशेष नाम, विशेष नाम, विशेष नाम कोण कोणता, जेव्हा एखाद्या वस्तूला किंवा व्यक्तीला दिलेलं नाव असते. पसारा विशेष नाव नाही आहे. राही, हां एखादा मुलीचं नाव आहे राही, ठीक आहे, इथं दिलेलं आहे. टेकडी हा सामान्य नाम आहे, रस्ता हा सुद्धा विशेष नाम नाही, त्यामुळे राही हा काय आहे? पर्याय बरोबर आहे. राही हा काय आहे? राही हा काय आहे? विशेष नाम आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. आता पुढल्या प्रश्नासाठी जसं आम्ही सांगितलं होतं की तुमचं भाषा एक किंवा भाषा दोन असेल तर काय असते, एक गद्य एक पद्य असते. जनरली गद्यावर नऊ प्रश्न असतात आणि पद्यावर सहा प्रश्न असतात, असे पंधरा मार्क होतात. आणि बाकीचे पंधरा मार्क कशावर? अध्यापन पद्धती, पेडागॉजी, क्या बात है, ठीक आहे. तो वाह वाह क्या बात है नाही, तुमच्यासाठी क्या बात है, ठीक आहे. तर कविता आपली जास्त मोठी नाही आहे, तरी पण आपण काय करूया, वाचून टाकूया, ठीक आहे जी. <coughs> हां ताई लक्ष द्या आता. हां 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 पोळ्यात लाटून झाल्या, ठीक आहे. आता दुसरं काम करते सर, करा. झुडू झुडू वाहे नदीचे पाणी, आलंय कुठून सांगेल का कुणी, डोंगर दऱ्यात झालाय उगम, खळाळत वाहते प्रदेश असता दुर्गम, वाटेत भेटती गावे शेजारी, गरज भागवी त्यांची सारी, रानावनात झाडे अनवेली, तृषारना तृषार्तांना तीच असे वाली, का होते तिची दुर्दशा पुढे, गृहीत गृहीत धरती बिचारीला सगळे, गृहीत धरती बिचारीला सगळे. त्यानंतर दिलेलं आहे, काय दिलेलं आहे की केर कचरा आणि सांडपाणी, जल प्रदूषण हे केले तुम्ही आम्ही, जीवनदाहिनी ही आपली, अवकळा सारी तिला आणली, वेळीच मानवा हो जागा, ठेव शुद्ध रे तू सरिता. अशी काय आहे, काय आहे कविता आहे किंवा पद्यांश आहे. काही कवितेच्या काही काय आहेत, ओळी आहेत, कडवे आहेत. आता आपण काय करूया, <coughs> याच्यावर आधारित प्रश्न बघूया, ठीक आहे. तर दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह नेमका कसा असतो? तुंबलेला असतो, खळाळणारा असतो, संत वाहणारा असतो की वेगवान असतो? सांगा कसा असतो. आपण या कवितेमध्ये काय लिहिलेलं आहे, तर दुर्गम प्रदेशात तिचा प्रवाह नेमका खळाळणारा असतो असा कवितेमध्ये काय आलेलं आहे, शब्द आलेला आहे, वर्णन आलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन याच्या बरोबर उत्तर होईल. त्यानंतर पुढला प्रश्न, पुढला प्रश्न, नदी या शब्दाचा पर्यायवाची शब्द कोणता? कुठून शोधायचा जी? कवितेतूनच. शेवट बघा हा काय आहे जी, सरिता आहे जी. तर नदीचा पर्यायवाची शब्द काय, सरिता आहे. पर्याय क्रमांक चार. बस काम खतम, काम खतम, ठीक आहे जी. हां, त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. पुढला प्रश्न काय म्हणत आहे, याला आपण वर ठेवूया. हां ठीक आहे. तर कवीला कोणत्या गोष्टीचा उलगडा होत नाही, म्हणजे कोणत्या गोष्टीचा उलगडा नाही होत नाहीये कवीला? तर कोणी गृहीत धरले, नदीचे पाणी कुठून आले, अवकळा का आली आणि प्रदूषण कसे झाले? कोणत्या गोष्टीचा उलगडा होत नाहीये, तर नदीचे नदीचे पाणी कुठून आले ह्या गोष्टीचा कवीला उलग उ, काय उलगडा होत नाही. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया. आपण नदीला अवकळा आणली असे कवीला का वाटते, त्याला नेमके काय सुचवायचे आहे? तर आपण नव नदीला अवकळा का आणली? तर जीवदायिनी ठरवले तिला, त्याच्यानंतर तृषार्थ केले तिला, त्याच्यानंतर दुर्दशा केली की शुद्धीकरण केले. काय केले जी भाऊ? आम्ही दुर्दशा केली ना जी, हे फेक ते फेक, असं फेक तसं फेक. हां चला ठीक आहे जी. हां हां. त्यानंतर पुढला आपण बघूया काय म्हणतो, काय म्हणतो पुढला प्रश्न. हां ठीक आहे सर, काय म्हणतो इकडे. हां, कवी नदीच्या वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? कवी नदीच्या वाली असा उल्लेख कोणासाठी करतो? तहानलेल्यांसाठी करतो, अवकळा आणणाऱ्यांसाठी करतो, डोंगर दऱ्यांसाठी करतो की वृक्षवेलींसाठी करतो? सांगा जी कोणासाठी करतो? तर तहानलेल्यांसाठी नदी काय आहे? वाली आहे. वाली आहे म्हणजे रखवाला आहे, देखभाल करणार आहे. ठीक आहे जी. त्यानंतर नदी आपल्या प्रवासात कोणाच्या गरजा भागवते? सांडपाण्याच्या गरजा भागवते, जलप्रदूषणाच्या गरजा भागवते, गावाच्या गर दर्जा भागवते की दऱ्यांच्या गरजा भागवते? तर गुरुजी एक नंबर आहे जी. हा, गावाच्या दर्जा भागवते, एक नंबर. ठीक आहे. त्यानंतर पंधरा तर प्रश्न बरोबर आहे. शेवटचे पंधरा बघूया, ज्याची सुरुवात आत्ता होत आहे. कधी होत आहे? आत्ता होत आहे. हां, पॅडागॉजी, हां, अध्यापनशास्त्रावर प्रश्न सुरू. त्यानंतर चाचण्या आणि मूल्यमापनाच्या शिक्षक, विद्यार्थी आणि साधन सामग्रीवर पडणारा प्रभाव म्हणजे काय? त्याला वर्ग प्रभाव म्हणतो, ज्याला आपण क्लासरूम इफेक्ट म्हणतो, प्रबलीकरण म्हणतो की साधन सामग्री प्रभाव म्हणतो की वासबॅक प्रभाव म्हणतो? सांगा बरं जी याला काय म्हणतात जी? अजी गुरुजी याला काय म्हणतात? चाचण्या, मूल्यमापनाच्या मूल्यमापनाचे शिक्षक आहे, विद्यार्थी आणि शिक्ष काय म्हणतो साधन सामग्रीवर पडणारा प्रभाव, त्याला आपण काय म्हणतो? वासबॅक प्रभाव म्हणतो. काय म्हणतो? वासबॅक प्रभाव म्हणतो. पर्याय क्रमांक चार त्याच्या काय असेल? बरोबर उत्तर असेल. <coughs> त्यानंतर लक्ष द्यायचं, इथं काय दिलेले आहेत, इथं काय दिलेले आहेत? ए आणि बी मध्ये अध्यापन पद्धतीची सुसंगत सुसंगत रकाना बी मधील अध्यापन पद्धतीचे ज्ञान किंवा संबंधित उपक्रमाची जोडी जुळवा. आता याच्यामध्ये बघा आपण थोडा थोडा आपल्याला काय करावं लागेल, थोडा थोडा काय करावं लागेल, अभ्यास करावा लागेल. हां, हे आहेत प्रश्न. तर संभाषणात्मक भाषा शिक्षण काय दिलेलं आहे? संभाषणात्मक भाषा शिक्षण, ठीक आहे जी. हां, संभाषणात्मक भाषा शिक्षण. दुसरं आहे थेट पद्धती, दुसरी आहे व्याकरण भाषांतर, त्याच्यानंतर आहे वेस्टची नवीन पद्धती. आता याच्यामध्ये जोड्या कशा जुळवायच्या, याच्यामध्ये जोड्या कशा जुळवायच्या, तर इथं आपण बघूया की जो पहिला आहे संभाषणात्मक भाषा पद्धती, संभाषणात्मक भाषा पद्धती म्हणजे त्याच्यामध्ये काय ते सामाजिक मान्यता असलेली आणि योग्य संदर्भ संदर्भ असलेली भाषा, ठीक आहे. म्हणजे काय होईल? पहिलाच होईल, पहिल्याच्या काय होईल? पहिलाच होईल. त्यानंतर थेट पद्धती, थेट पद्धती ही कशावर अवलंबून असते? तर गुरुजी थेट पद्धती ही थेट पद्धती ही आगमनात्मक व्याकरण शिक्षणावर असते. त्यानंतर व्याकरण भाषांतर कोणावर असते जी? तर ही लेखक लेखा साहित्यिक मजकुरावर अवलंबून असते. आणि त्याच्यानंतर जी काही वेस्टची नवी पद्धती आहे ती <coughs> कशावर आधारित आहे, कशावर आधारित आहे जी? तर मुखवाचनावर आधारित आहे. म्हणजे आपला जो पर्याय आहे एक, चार, तीन आणि दोन कुठं आहे ते आपण बघूया. एक, चार, तीन आणि दोन. कुठं आहे? तर अजी गुरुजी हा तीनमध्ये आहे का जी? हां, तीनमध्ये आहे. एक चार तीन दोन. प्रश्न मोठा आहे, त्यामुळे आपला होऊ शकते की की एका आपल्या स्क्रीनवर एकासोबत येऊ शकत नाही, पण आता यानंतर काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर पुढीलपैकी कोणती शिक्षण विचारधारा असे मानते की भाषा मग ती मौखिक असो किंवा अमौखिक असो, म्हणजे व्हर्बल असो की नॉन व्हर्बल असो, सवय लावण्याच्या प्रक्रियेतून घडते, है ना? तर कोणती शिक्षण विचारधारा अशी मानते? ज्ञानात्मक शिक्षण विचारधारा, त्यानंतर अनन्य क्रियावादी विचारधारा की व्यवहारवादी विचारधारा की वर्तनवादी विचारधारा? सांगा बरं जी, याला आपण वर्तनवादी विचारधारा असो म्हणतो. काय म्हणतो? वर्तनवादी विचारधारा असे म्हणतो किंवा बिहेवियरिस्ट कॉन्सेप्ट असे म्हणतो. त्यामुळे पर्याय क्रमांक चार याचा काय असेल? बरोबर उत्तर असेल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. त्यानंतर आपण काय करूया? पुढला प्रश्न बघूया. ठीक आहे, पुढला प्रश्न काय म्हणत आहे? हां, ओटी सरला इकडे तिकडे जावे लागेल. हां, ठीक आहे. तर काय म्हणते? एक भाषा शिक्षिका पाचवी इयत्तेच्या वर्गातील मुलांसाठी दैनंदिन उपयोगाच्या वस्तू जसे वर्तमानपत्र, मेनू कार्ड आणि ट्रेनची तिकिटे शिकवण्यासाठी आणते. मुलांनी मुलांनी शिकावे यासाठी ती काय करते? <coughs> यासाठी ती काय करते? आता चार पर्याय दिलेले आहेत, चार पर्याय दिलेले आहेत. विद्यार्थ्यांनी जीवन सदृश्य परिस्थितीत इंग्रजी शिकावे असे तिला वाटते. ती विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करते. शिक्षण अधिक वास्तव आणि उपयोगी व्हावे यासाठी ती अधिकृत सामग्रीचा वापर करते की ती विद्यार्थ्यांना विविध भाषा शिकवण्यासाठी मदत करते किंवा शिकण्यासाठी मदत करते. सांगा बरं जी काय आहे? तर पर्याय क्रमांक तीन, शिक्षण अधिक वास्तव आणि उपयोगी व्हावे यासाठी ती अधिकृत सामग्रीचा वापर करते. जे तिला शिकवायचे आहे त्या सामग्रीचा ती काय करते? वापर करते. त्यानंतर पुढला प्रश्न आपण बघूया की भारतातील भाषा या संदर्भात भारतातील भाषा या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? ताईंनो, योग्य आहे, योग्य नाही, चूक, अचूक हे बरोबर बघायचे, नाहीतर काय होईल? रामनाम सत्य होऊन जाईल. चला ठीक आहे. तर संस्कृत ही आधुनिक भारतीय भाषा आहे. ठीक आहे, हा पहिला पर्याय <coughs> दिलेला आहे. त्यानंतर हिंदी भारतीय उपमहाद्वीपाची संपर्क भाषा आहे. ठीक आहे. भारतीय राज्यघटनेप्रमाणे इंग्रजी ही सहयोगी कार्यालयीन भाषा आहे. आणि त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या भारतीय राज्यघटनेच्या आठव्या सूचीप्रमाणे बावीस भाषा आहेत. तर काय आहे जी याच्यामध्ये कोणते विधान योग्य नाही? भारतातील भाषा यामध्ये कोणते विधान योग्य नाही? तर आधुन तर संस संस्कृत ही आधुनिक भारताची भाषा नाही, ते काय आहे? प्राचीन भारताची भाषा आहे. हा विधान योग्य नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक त्याच्या काय असेल? बरोबर उत्तर असेल. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया जी. आपण काय करूया? पुढला प्रश्न बघूया. आणि पुढला प्रश्न काय म्हणतो? काय म्हणतो? <coughs> भारतातील बहुभाषिक भाषिकतेचा हेतू शिक्षकांना रिकामी जागा समजावे हा आहे. काय समजावे आहे? भारतातील बहुभाषिकतेचा हेतू शिक्षकांना काय समजावे असा आहे. तर पहिला ऑप्शन दिलेला आहे वैविध्यतापूर्ण समाजात एक भाषा धोरणाची रचना करणे, भाषा ओळख आणि संस्कृती हे स्वतंत्र घटक आहेत, संभाषण होणे आणि सामाजिक बळकटी असणे की अल्पसंख्याक भाषा भाषांना प्रभाव प्रभावा काय प्रभावशाली भाषेत बांधणे. सांगा बरं जी कोणता आहे? तर याच्यामध्ये काय आहे की संभाषण होणे आणि सामाजिक बळकटी असणे हा काय आहे, हा शिक्षकांना समजावे हा या मागचा काय आहे हेतू आहे. चला ठीक आहे जी, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर कथेचे स्थान आणि काळवेळ यांना रिकामी जागा म्हणतात. आता म्हणाल गुरुजी हे नंबर कायचे होत जी, भावा पी वाय क्यू I जी. हां, मागच्या परीक्षेमध्ये आलेला हा प्रश्नपत्रिका आहे, आम्ही त्याचासुद्धा अभ्यास करतो आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारतात हा सुद्धा बघतो. हां, तर अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर कथेचे स्थान आणि काळ किंवा वेळ यांना काय म्हणतात? त्यांना संविधानक म्हणतात, प्लॉट म्हणतात, उत्कर्ष बिंदू म्हणतात, क्लायमॅक्स म्हणतात, आशय म्हणजे थीम म्हणतात की नेपथ्य म्हणजे सेटिंग म्हणतात. काय म्हणतात जी सांगा बरं, विचार करायची त्याला. कथेचे स्थान आणि काळवेग यांना काय म्हणतो आपण? नेपथ्य म्हणतो. काय म्हणतो? नेपथ्य म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक चार याच्या काय आहे जी बरोबर आहे, चार, व्हेरी गुड. त्यानंतर आपण पुढल्या प्रश्नाकडे जाऊया. पुढला प्रश्न काय म्हणतो ताई, काय म्हणतो जी ताई? हां, पुढला प्रश्न असा म्हणत आहे <coughs> ऐकण्याच्या प्रक्रियेत याचा समावेश होतो. कोणाचा समावेश होतो? विषयाच्या पूर्वज्ञानाचा वापर करणे, ध्वनी ओळखणे आणि त्यातून अर्थ काढणे, ध्वनी ऐकणे, ध्वनीचा जसाच्या तसा अर्थ लावणे की आशयाचा अनुमान लावणे. तुमच्या मते कोणता होते सांगा भराजी. ऐकण्याच्या प्रक्रियेत, ऐकण्याच्या प्रक्रियेत अ गुरुजी कसा तजी, तर ध्वनी ऐकणे, ध्वनीचा जसाच्या तसा अर्थ लावणे, ध्वनी ऐकणे, ध्वनीचा जसाच्या तसा अर्थ लावणे असा होत नाही. हां, म्हणजे काय ओटी सर काय प्रत्येक वेळी काय चांगल्यालाच करतात का? तर ध्वनी ओळखण्यातून आणि त्यातून त्याचा अर्थ काढणे हा या प्रक्रियेचा काय होतो, समावेश होतो. ध्वनी ओळखणे आणि त्यातून अर्थ काढणे. त्यानंतर पुढला आपण प्रश्न बघूया. काय म्हणत आहे, ऐकण्याचा सराव यासाठीचे नियोजन करताना पुढीलपैकी कोणती बाब महत्त्वाची, कोणती बाब महत्त्वाची नाही, कोणती बाब महत्त्वाची नाही. तर बोलणाऱ्याचे लिंग ही बाब महत्त्वाची नाही, बोलणाऱ्याची संख्या ही बाब महत्त्वाची नाही, ध्व ध्वनिमुद्रण थांबवणे ही बाब महत्त्वाची नाही की उच्चारणाचा वेग. तर लक्ष द्या बापू, आता जेव्हा आपण ऐकण्याचा सराव करतो यासाठी नियोजन करताना संख्या माहीत असणे पाहिजे, ध्वनिमुद्रण थांबवणे ते माहीत पाहिजे, उच्चारणाचा वेग माहीत पाहिजे, पण बोलणाऱ्याचं लिंग कोण आहे आणि ऐकण्याचा सराव याचा काही संबंध नाही. म्हणून पर्याय क्रमांक एक त्याचा काय आहे, बरोबर उत्तर आहे, बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढला प्रश्न बघूया आपण की पुढीलपैकी कोणते भाषिक कौशल्य ग्रहण कौशल्य म्हणून ओळखले जाते? पुढीलपैकी कोणते भाषिक कौशल्य ग्रहण कौशल्य म्हणून ओळखले जाते? वाचणे व लिहिणे, ऐकणे व लिहिणे, ऐकणे व बोलणे आणि बोलणे व लिहिणे. सांगा बरं ताई, कोणता असेल जी, कोणता असेल जी? तर याच्यामध्ये वाचणे व लिहिणे बरोबर आहे गुरुजी. ऐकणे व लिहिणे हे सुद्धा काय आहे, भाषिक कौशल्य ग्रहण करता येते याच्यामुळे. ऐकणे व बोलणे हे सुद्धा बरोबर आहे आणि बोलणे व लिहिणे हे सुद्धा बरोबर आहे. मग कसा तर कसा तर गुरुजी, तर हा भाऊ प्रश्न काय आहे, सर्वच बरोबर आहेत. म्हणून असा जर प्रश्नाला तुम्ही कोणताही काही लिहिला भाऊ तरी आपल्याला काय मिळतील जी, मार्क्स मिळतील. याही परीक्षेमध्ये जे होते बापू त्यांना मार्क्स मिळाले. हां ठीक आहे. त्यानंतर तर असे सुद्धा प्रश्न येतात. ठीक आहे. त्यानंतर आपण पुढला प्रश्न बघूया. आपण काय म्हणतो, शिक्षिका विद्यार्थ्यांना रेस्टॉरंटमधील शब्दावलींची ओळख होण्यासाठी एक नियत कार्य देते. या उपक्रमाचे कोणते उद्दिष्ट असायला पाहिजे? याचे उद्दिष्ट सांगायचे आहे की एक शिक्षिका विद्यार्थ्यांना रेस्टॉरंटमधील शब्दावलींची ओळख होण्यासाठी एक नियत कार्य देते. ठीक आहे. तर काय उद्देश आहे त्या शिक्षिकेचा? हां, तुम्ही व्हाल तेव्हा तुमचाही काय उद्देश असेल. तर <clears throat> एका प्रवासस्थानाविषयीचा मजकूर सांगणे, कल्पक चिंतन विकसित करणे, विद्यार्थ्यांना शाब्दिक नमुन्यांची ओळख करणे की त्यांना व्यवहारिक सॉरी व्याकरण काय व्याकरणिक नमुन्यांचा परिचय करणे. तर याच्यामध्ये सांगा बरं की त्यांना काय होईल, तर विद्यार्थ्यांना शाब्दिक नमुन्यांची ओळख करून देणे हा त्या शिक्षिका किंवा त्या ताईचा काय आहे उद्देश आहे. म्हणून पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक तीन याचा काय असेल, बरोबर उत्तर असेल. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया. हां, त्यानंतरचा प्रश्न काय म्हणतो की भाषा वर्गातील विद्यार्थी शिक्षकांच्या मार्गदर्शनात गटागटातून दिलेल्या विषयावर एक जाहिरात सादर करतात. या पद्धतीने भाषा शिकणे म्हणजे काय होय? भाषा खेळ होय, मार्गदर्शन आणि समुद्र समुपदेशन आहे, सहभागी शिक्षण आहे की स्पर्धा आणि वैमनस्य आहे? सांगा बरं तुम्हाला काय वाटते की भाषा वर्गातील भाषा वर्गातील विद्यार्थी शिक्षकांच्या मार्गदर्शन गटागटातून दिलेल्या विषयावर एक जाहिराती सादर करतात म्हणजे काय आहे, हा सहभागी शिक्षण आहे. हा काय आहे जी, सहभागी शिक्षण आहे. त्यानंतर स्वरशैली, सूर, भर देणे आणि नाद या भाषाशास्त्रीय कार्यांना रिकामी जागा म्हणतात. काय म्हणतात यांना? स्वन म्हणतात, फोनेटिक्स म्हणतात, <coughs> व्यवहारिक म्हणतात की कविता म्हणतात की छंद म्हणतात? सांगा बरं जी, यांना काय म्हणतात? स्वरशैली असायला पाहिजे, सूर असाय सूर असायला पाहिजे, यावर भार द्यायला पाहिजे, त्याचा एक नाद असायला पाहिजे, त्याला काय म्हणतो आपण, काय म्हणतो आपण, छंद म्हणतो. काय म्हणतो जी, छंद म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर पुढला प्रश्न, त्यानंतर पुढला प्रश्न आहे. हां, काय आहे पुढला प्रश्न बघून घेऊया आपण.
भाषा वर्गात शिक्षिका विद्यार्थ्यां विद्यार्थी गटाला सांगते, तुमच्यापैकी एकेकानं क्रेता, घर विकणारा, भवनस्वामी आणि भाडेकरू भूमिका कर भूमिका करायची, म्हणजे रोल प्ले करायचा. इतर मुलांना त्यांचा अभिनय पाहणे आणि त्यांचे संभाषण ऐकण्यास सांगते. आता याच्यामध्ये बघा, एक दोन तीन चार आहे ना, एकानं क्रेता बनायचं, एकानं घर विकणारा बनायचं है ना, एकाने भवन स्वामी बनायचं, एकाने भाडेकरूची भूमिका करायची. म्हणजे चार विद्यार्थी आता झाले आणि वर्गात चारच राहतात का जी? नाही, जास्त राहतात. तर बाकीने काय करायचं, त्यांचे अभि अभिनय पाह <coughs> पाहायचं आणि संभाषण ऐकायचे, असं आमची हां मॅडम ताई सांगते. तर या उपक्रमाला काय म्हणता येईल? अभिनय वर्ग म्हणूया, मार्गदर्शन म्हणूया की भूमिकाभिनय म्हणूया की नाटक म्हणूया? सांगा बरं जी, याला काय म्हणूया? तर याला काय म्हणूया आपण? भूमिकाभिनय म्हणूया. जी आपल्याला भूमिका मिळाली आहे त्याचा अभिनय करूया, म्हणून पर्याय क्रमांक तीन याचा काय आहे? बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढला आणि शेवटचा प्रश्न दिलेला आहे. हां, काय म्हणतो जी, काय म्हणतो जी आपण? हां, काय म्हणतो? हां, ओटी सरांना तिकडे आणूया, ठीक आहे. तर काय म्हणतो की शाळांनी मिश्र द्वैभाषिकत्वाचे अनुसरण केले पाहिजे, कारण ते कारण काय आहे? तर पहिला दिलेला आहे मुलांच्या भाषेला उत्तेजन दे देते, संस्कृतीला नाही. दुसरा, प्रथम भाषेच्या विकासाला अडथळा आणते. तिसरा, मुलाची भाषा आणि संस्कृतीचा आधार करते. आणि चौथा आहे द्वितीय भाषा म्हणून इंग्रजी शिकण्यास प्राधान्य देते. सांगा बरं काय आहे? तर याच्यामध्ये याच्यामध्ये मिश्र द्वैभाषिकत्वाचे अनुकरण केले पाहिजे, कारण की मुलाची भाषा आणि संस्कृतीचा तो काय करतो? आदर करते. म्हणून पर्याय क्रमांक तीन याच्या काय होईल? बरोबर उत्तर होईल. ओटी जर तुमच्यासाठी खरोखरच ओव्हर टाईम करत आहेत आणि तुम्हाला पार्ट टाईम करायचे काम करायची गरज होऊ नये, तुम्हाला फुल टाईम काम मिळावे, गुरुजी म्हणून काम मिळावे, अध्यापिका म्हणून काम मिळावे म्हणून प्रयत्न करतात. तुम्हाला जर मला शाबासकी द्यायची असेल तर काय करा, या व्हिडिओला लाईक करून टाका, सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा काय करून टाका, पाठवून टाका. इथंच थांबतो, नमस्कार.